राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचा अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचा जे युवा मिशन 2024 जे उद्या पुणे बालेवाडी स्टेडियम इथे 25 ते 30 हजार युवकांचा जो मेळावा, आदरणीय आमचं प्रेरणास्थान जे वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाने या पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतःचं एक नाव लौकिक केलेलं आहे, असं आमचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रातला युवक उद्या हा बालेवाडी स्टेडियम पुणे इथे येणार आहे. त्याच्याच अनुषंगाने आमच्या परभणी जिल्ह्याचा सुद्धा युवक मागं न राहता पूर्ण ताकदीनं आमचं जे लाडके जे आमचे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार यांच्या पाठीमागे पूर्णपणे ताकदीनं आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही परभणी जिल्ह्यामधून 100 गाड्यांचा जो ताफा आहे तो आम्ही आज पुणे बालेवाडी इथं रवाना करीत आहोत. अजितदादा पवार जे सध्या जे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी जे घेतलेले मंत्रिमंडळामधले जे निर्णय वगैरे आहेत, त्या निर्णयाचं ते तर प्रचार करत आहेत, पण आमच्या युवकांचं, आमच्या विद्यार्थ्यांचं जे काम आहे, जे जे प्रचार करतायत, त्या प्रचाराचा प्रसार करण्याचं खरं अर्थाने जर काम कोणाचं असेल तर ते आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे. ज्या प्रकारे मंत्रिमंडळात तुम्ही बघू शकता, मुस्लिम असेल, महिला असेल, दलित असेल, आदिवासी असेल, प्रत्येक समाजाला त्यांनी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. हे जे काही गोष्टी आहेत, ह्या गोष्टी आम्हाला प्रत्येक समाजाच्या घटकापर्यंत कशा पोहोचवता येतील हे आमच्या सर्व युवकांचं काम आहे. आता जर बघायला गेलं तर राष्ट्रवादीचं चिन्ह जर आपण बघू शकता, समजा लोकसभेमधले जे खासदार आहेत किंवा राज्यसभेचे जे खासदार आहेत किंवा विधानसभेचे जे आमदार आहेत, ते पूर्णपणे अजितदादाकडे आलेले आहेत. तर त्याच्यामुळे निश्चितच एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मला तर सर्वस्वी आनंदच आहे. परभणीच्या विकासाबद्दल तर साकडं आम्ही निश्चितच घालू, पण त्याच्यासाठी विकासाच्या आधी आम्हाला परभणीचा खासदार हा राष्ट्रवादी पार्टीचा निवडून आणायचा आहे.